डॉ. मोहम्मद नदीम यांच्या विशेष नेतृत्वात विवाह सोहळ्याचं आयोजन. ईद-ए-मिलाद मिरवणुकीतील डीजेवरील खर्च वळवून समाजासाठी आदर्श उपक्रम. वसंतनगर युवक मंडळाच्या अथक परिश्रमातून ग्रँड पॅलेस पुसद इथं भव्य सामूहिक विवाह सोहळा संपन्न झाला. या मेळाव्यात तब्बल 10 नवदाम्पत्यांचे निकाह लावण्यात आले. दरवर्षी ईद-ए-मिलाद निमित्त मिरवणुकीत डीजेचा खर्च केला जात होता. मात्र पैगंबरांच्या शिकवणीनुसार यावर्षी युवकांनी डीजेवरील खर्च न करता तो निधी सामूहिक विवाह सोहळ्यात वापरण्याचा आदर्श निर्णय घेतला. दाम्पत्य जुळवणी सय्यद इस्तिका, निकाह पठाण सय्यद, शहर काझी सय्यद सदरुद्दीन काजी, अध्यक्षस्थानी डॉ. मोहम्मद नदीम, उद्घाटक शरद भाऊ मेथ, प्रमुख उपस्थिती डॉक्टर अकिल मेमन, उपविभागीय अधिकारी आशिष बिजवल, उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे, हाजी बाशारत अली, हाजी परवेज सुरैया, रफिकभाई महागाव, जकी अनवरभाई, इरफानभाई, इर्शाद अली, युनुसभाई माकराणी, जैनुल सिद्दीकी, ताहेर अली, अब्रार खान आदी मान्यवर. कार्यक्रमाची सुरुवात मौलाना मुफ्ती मेहफूज फलाही यांच्या पवित्र श्लोकांनी झाली. मौलवी युनुस बुखारी यांनी इस्लाम धर्म व पवित्र महिन्याचे मार्गदर्शन केले. मौलाना फजले मतीन यांनी दुवानं समारोप केला. विवाह वकील तेहसीन खान, अमजद खान, सय्यद जानी, अमजद बिल्डर. प्रास्ताविक झिया शेख, सूत्रसंचालन प्राध्यापक मिर्झा आदिल बेग, आभार प्रदर्शन सय्यद सलमान उर्फ पप्पू. यशासाठी मेहनत घेणारे कार्यकर्ते. या कार्यक्रमाच्या यशामध्ये इर्शाद खान, सिराज खान, सय्यद राजिक, अकबर खान, जिब्रान खान, शेख मोहसिन, असद खान, सुईम खान, अमजद खान, सय्यद नाझीम, इलियास अब्दुल, फुरकान खान, शेख रिजवान, एजाज खान, सोहेल खान, शेख दानिश, फैजान खान, शेख आदिल, अरबाज बाबा, शेख फिरजान, तबरेज खान, रेहान खान, शेख अतिक, सुफियान, फैज खान, फैजान कल्पना, अरबाज खान, शेख मुज्जू, लतीफ गौरी, आरिफ खान, असलम खान, जुबैर मिस्त्री, निसार मुस्तकीम शेख, वसीम वस्ताद, नोमान सय्यद, वसा अन्सार भाई, वसीम अलीम, अशफाक सरमत, मुशीर आजम, साबिर मिसबाह, आबेद शेख, आयान, फरदीन पठाण, मेहराजुद्दीन, सोईल भांजा, गुल्लू, गोलू, गुड्डू, इम्रान, अदनान, मुजेब, रफीक शेख, सय्यद अनीस, शेख मोईन, अबुजर, बबलू, नेहाल बेग, जमील अत्तार, विशाल कावडे आणि इतर मित्रमंडळांनी अथक परिश्रम घेतले. Indianewsr7, Sohail Chavan.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.